Hi friends, good morning. मी प्रणाली बेताल बल्लारशावरून माझ्या चॅनल प्रणाली बेताल ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि सकाळी सकाळी मी इथे तयार झाली आहे, कारण मी चालली आहे शिलाताईच्या घरी. आणि सर्वात आधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन लावून ऑल करा. आणि सकाळी सकाळी थंडी थंडी हवा, मस्त गुलाबी गुलाबी हवा छान चालू आहे, मजा घ्या थंडीची. तर मी आणि माझे हस्बंड चालले आहे तिकडे शिलाताईच्या घरी, कारण राशन कार्डाचे काम आहे. ते माझ्या भाऊजीकडं मी दिलेलं होतं राशन कार्ड बनवण्यासाठी, पण ते अजूनपर्यंत काम झालेलं नाही आहे. तर सकाळी सकाळी त्याच्यासाठीच आम्ही चक्कर टाकायला चाललो आहे तिच्या घराकडे, की काम झालं आहे की नाही म्हणून राशन कार्डाचं. कारण राशन कार्ड किती जरुरी आहे तुम्हाला पण माहिती आहे. आता राशन कार्डाशिवाय कोणतेच काम होत नाही. आणि सकाळी सकाळी फ्रेश होऊन तिकडे जाण्याची तयारी चालू आहे. चाय झाला आहे, चाय पिलो आहे, तिकडे निघत आहे आता शिलाताईच्या घरी. तर भेटूया शिलाताईच्या घरी पोचल्यानंतर, ठीक आहे. हॅलो, पोचली आहे मी शिलाताईच्या घरी. आणि शिलाताई इकडे स्वयंपाक करत आहे बघा. सकाळी सकाळी काय बनवत आहे ग? मुंगाची डाळ आहे ना? हो, मी बघ मुंगाची डाळ बनवत आहे सकाळी सकाळी, कारण शिलाताईला जायचं आहे कामावरती. आणि हे शिलाताईचं घर छोटंसं, हे किचन आहे. हे बघा, इकडे भांड्याची रॅक, हे बघा. आणि इकडे देव, इकडे आपले देव, थांबा एक मिनिट. इकडे देवघर छोटंसं आणि सगळं सामान ठेवलेलं आहे. आणि इकडे मागची गल्ली पण दाखवते तुम्हाला. आणि इकडे बघा छोटीशी चूल आहे, इथे पाणी गरम होत आहे. आणि इकडे एक छोटीशी गल्ली मागे. दादू कुठे गेला? हा लवकरच. आणि ते भाऊजी चालले आहे बाहेर. हे भाऊजी आहे माझे, यांच्याकडेच दिलं होतं राशन कार्डाचं काम, ते करत आहे आता. इकडे टीव्ही चालू आहे. इकडे बाहेरचं पण दाखवते थोडंसं. आणि हे बाहेरचं गार्डन आहे, हे बघा. तिकडे दादू खेळत आहे छोटासा. हाय. हे बघा, हे शिलाताईचा जाऊचा मुलगा आहे छोटा, खेळत आहे बाहेर. आणि हे शिलाताईचं छोटंसं गार्डन, मस्त जागा आहे, फुलाचे झाडं आहे खूप सारे, है ना. आणि हे शिलाताईचे सासरे. आणि इकडे एक बाथरूम, संडास. आणि हे घर छोटंसं, है ना. आणि आता ब पोळ्या बनवत आहे, कारण तिला पटापट स्वयंपाक करायचा आहे, जायचं आहे कामाला. <laughs> हे बघा, एक पोळी टाकली आहे गॅसवरती, पलटून घेते मी. कोणत्या कामाला जात आहे? अच्छा, कापसावरती जायचं आहे, कापूस वेचायला. त्याचा मुलगा घरी नाही आता, सुजल नाव आहे त्याचं. ट्युशनला गेलाय म्हणते, कारण दहावीचं वर्ष आहे ह्या वर्षी. ट्युशन चालू आहे त्याची मस्त, कारण दोन तीन महिन्याचाच पेपर होणार आहे, चांगला अभ्यास झाला पाहिजे म्हणून तो आपल्या ट्युशनवरती जात आहे. आणि इकडे बघा टी व्हीवरती गाणं लागलं, बघा किती छान छान गाणे ऐकते शिलाताई. <laughs> किती छान छान गाणे ऐकते शिलाताई. हा, हे बघा आलाय ट्युशनवरून. काल पण आली होती मी, पण हे भेटलेच नाही भाऊजी, म्हणून डबल यावं लागलं मला आज. आज करून देतो म्हणत आहे, राशन कार्डचं काम त्यांच्याकडे दिलं होतं, त्याच्यामुळं मला यावं लागत आहे. आणि हा सुजल शिलाताईचा मुलगा दहावीमध्ये आहे यावर्षी. <laughs> चांगला अभ्यास कर, चांगले मार्क मिळाले पाहिजे, पर्सेंटेज चांगले आले पाहिजे.
हो.
कोंबडा <laughs> बेंद्यात टाकून आहे, खूप मारते बाबा, टोचा मारते हा शिलाताईने. शिलाताईने ते पाच रुपयाचं पिल्लू घेतलं होतं कोंबडीच्या, तेवढ्या पाच रुपयाच्या पिल्लूपासून तिनं एवढं जपलं त्या कोंबड्याला. ते बघा आता केवढा मोठा झालाय, आहे ना, किती मोठा झालाय. आणि तिच्या मागं मागच राहते, खूप जीव लावला लावला आहे तिने कोंबड्याला, आणि तिच्या मागं मागच फिरत राहते तो. आणि बघा आता निघण्यासाठी तळमळत आहे, कारण त्याला माहिती आहे मी आली आहे, हिले आता कसं मारायचं <laughs> टोचा, त्याचाच विचार करत आहे तो. तेव्हा बाबा बाबा मुंडकं काढलं त्याने तेव्हा, है ना. काही निघू नको बेंद्याच्या बाहेर, मी चालली. तर ठीक आहे फ्रेंड्स, निघत आहे मी. चल तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया पुढल्या नवीन ब्लॉगमध्ये. जास्त लांब नाही आजचा ब्लॉग, पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा. भेटूया पुढल्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.